Good evening to all the book lovers for this Thursday evening session. My name is Tejas and I welcome you all. Today's guest speaker, what we have is Missus Sneha Gudi. त्यांचा थोडासा परिचय देण्याचा प्रयत्न करतो. मिसेस स्नेहा गुडी या डिप्लोमा इन होम सायन्स कोल्हापूरहून केलेले आहेत आणि त्यांना लघुकथा लिहिण्याच्या खूप आवड आहे आणि त्यांनी बऱ्याच लिहिलेल्या आहेत. मंथन संस्थेतर्फे त्यांना दोन वेळा यासाठी पारितोषिकही मिळालेलं आहे. त्यांनी थोडंफार वाचनही करतात, थोडीफार वाचनाची आवडही आहे आणि दोन हजार पाच पासून त्यांनी वारलीच्या पेंटिंग्समध्ये खूप आवड घेतली आणि त्याच्यामध्ये बरीच प्रगती केलेली आहे. हे इनरव्हील क्लबच्या माजी अध्यक्षा होत्या आणि आविष्कारच्या कमिटी मेंबरमध्ये आहेत. ह्यांचे मिस्टरांचं नाव आहे मिस्टर अनिल गुडी, जे एक इंडस्ट्रियलिस्ट आहेत आणि त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आणि नातवंड असा परिवार आहे जे अमेरिकेमध्ये स्थायिक आहे. तर आपण जास्त वेळ न घेता त्यांच्याकडून असा सेशन म्हणजे आपण ऐकूया. I welcome you ma'am, Sneha ma'am. तर please you can start the summary right now. आणि त्याच्या आधी फक्त एक शॉर्ट इन्स्ट्रक्शन्स द्यायचं आहे की मी थोडेसे कंटेंट मागचे व्ह्यूज बरेच बघितले आपल्या Lokmanya Granthalayच्या चॅनलचे, तर मला असं दिसून आलं की जे व्ह्यूज आहे, जे रीच आहे ती खूप कमी आहे. तर मला वाटतं की आपण आता ऑनलाईन सगळे शिकलोय की काय करायचं, कसं करायचं, तर कोणाला समजत नाही असं काही जास्त भाग नाही आहे. तर जे प्रोग्राम्स होत आहेत त्याची लिंक जी आहे ही आपण इतरांना शेअर केली पाहिजे. त्याच्यामुळं काय होईल की लिंक व्ह्यूज वाढू शकतात. ऑफिससारखी कंडिशन नाही आहे की जास्त लोक आले तर बसणार कुठे, असं नाही आहे. ऑनलाईनमध्ये आपण मिलियन व्ह्यूजपर्यंत जाऊ शकतो. The only thing is we have to subscribe. Please प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा आणि कंपल्सरी प्रोग्राम झाल्यानंतर शेअर करत जा. शेअर केल्यामुळं बऱ्याच लोकांना ही रीच होईल, आपला कंटेंट आवडला तर सबस्क्राईब करतील परत आणि खूप जास्त रीच होईल. तर हे प्लीज आजपासून फॉलो करा आणि आपला प्रोग्राम चांगले होतातच, सगळ्यांना माहीतच आहे. आजचा प्रोग्राम आपण सुरुवात करूया.
नमस्कार, मी स्नेहा गुडी. आज मी आपल्याला मी लिहिलेल्या सोबत ह्या कथेची प्रस्तावना सांगत आहे. ती अशी: ह्या जगात एकट्याने आयुष्य जगणं हे किती कठीण असतं. भले आपण म्हटलं की नवरा बायकोमध्ये कोणीतरी एकटं आधी जाणारच, मग आपण आपले आयुष्य असे एकाकी उदासी न घालवता आपल्या साथीदाराबरोबर घालवलेले आनंदी क्षण आठवत चांगलं राहावं.
पण हे प्रत्यक्षात किती अवघड आहे हे जावे त्याच्या वंशा असेच म्हणावे लागेल. आयुष्याच्या संध्याकाळी प्रत्येकाला सोबत ही लागतेच. परमेश्वराने स्त्री आणि पुरुष हे नाते असे बनवले आहे की ते लग्नानंतर एकत्र येणं, संसार करणं, प्रजोत्पत्ती करणं व एकमेकांच्या सुखदुःखात एकमेकांना साथ देणं हे सर्व चालू असताना त्यांच्या आयुष्यात काही आघात घडतात. पूर्वापार चालत आलेल्या परंपरेला धक्का लागू नये म्हणून ते एकाकी आयुष्य जगतात. पण आत्ताची नवीन पिढी असे काही निर्णय घेत आहे की त्यात त्यांना काहीच चूक वाटत नाही, वावगं वाटत नाही. उलटपक्षी ही कथा वाचताना ह्याच नव्या पिढीच्या मनाचा मोठेपणा जाणवतो. हाच विचार माझ्या मनात आला आणि ही कथा मी पूर्ण केली. मला अशी आशा आहे की आपणा सर्वांना ही कथा नक्कीच भावेल. धन्यवाद. कथेचं शीर्षक आहे सोबत. तर ऐका सोबत ही कथा. हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये माझ्या येरझाऱ्या चालू झाल्या. सकाळी बरोबर नऊ वाजता माझी पत्नी यशोचं ऑपरेशन सुरू झालं. माझं लक्ष सतत ऑपरेशन थिएटरवर असणाऱ्या लाल दिव्याकडं होतं. माझी सून साक्षी गायनेकॉलॉजिस्ट, तीसुद्धा माझ्याप्रमाणेच बरीच टेन्शनमध्ये होती. तरीही मला धीर देत होती. मनात नको नको ते विचार येत होते. सतत लक्ष जाणाऱ्या घड्याळात अकरा तीस झाले. ऑपरेशन थिएटरवरचा लाल दिवा बंद झाला. सिस्टर बाहेर आल्या. त्यांना काही विचारायच्या आधीच माझा मुलगा जतीन, रेडिओलॉजिस्ट, बाहेर आला. मी म्हटलं, जतीन. माझा प्रश्न सुरू होण्याअगोदरच तो म्हणाला, पप्पा, मम्मीचं ऑपरेशन झालं आहे, ती ठीक आहे. मी म्हटलं, म्हणजे मी आता यशोला पाहू शकतो? तसा जतीन म्हणाला, नाही पप्पा, अजून अर्ध्या तासाने मम्मीला I C यूमध्ये आणण्यात येईल. मम्मी शुद्धीवर यायला अजून वेळ आहे, तरी पण नंतर तुम्ही काचेतून तिला पाहू शकाल. असे सांगून जतीन परत यशोकडे गेला. अर्ध्या पाऊण तासानंतर जतीन आला. मला व साक्षीला यशोकडे घेऊन गेला. मी काचेतून पाहिलं. बेडवर निपचित पडलेली यशो खूपच दमलेली दिसत होती. माझ्या सर्व भावनांना आवर घालून मी परमेश्वराचे आभार मानले. यशो अजून शुद्धीत आली नव्हती. सरिता वहिनी, साक्षीची मम्मी, घरून गरमागरम कॉफी करून घेऊन आल्या. यशो संध्याकाळी पाच वाजता शुद्धीवर आली. जतीन परत आम्हा सर्वांना आत घेऊन गेला. यशोने माझा हात सावकाश आपल्या हातात घेतला. आम्हा सर्वांकडे पाहिलं व सर्वांशी ती डोळ्यानेच बोलली. मला वाटलं की यशोला काहीतरी सांगायचं आहे. तसा मी माझा एक हात तिच्या कपाळावरून फिरवून विचारलं, यशो, काय हवे, काय झालं? आणि आणि दुसऱ्या क्षणी यशोने डोळे बंद केले. माझ्या हातात असलेला यशोचा हात मला काही वेगळेच संकेत देत होता. जतीन खूप घाबरला. त्यांनी ताबडतोब डॉ डॉक्टर वाधवांना बोलावलं. डॉक्टरांनी यशोला इंजेक्शन दिलं. बराच वेळ डॉक्टरांचे प्रयत्न चालू होते, पण त्या प्रयत्नांना यशो रिस्पॉन्ड करत नव्हती. रात्री अकरा तीसला डॉक्टर्स व सिस्टर्सची परत I C यूमध्ये धावपळ चालू झाली. कोणाकडून तरी यशोबद्दल काही कळेल या अपेक्षेत आम्ही होतो. रात्री बारा पंचेचाळीसला काहीतरी आतमध्ये अघटित घडले याची मला पुसटशी कल्पना आली. मी परत काचेजवळ गेलो. हतबद्ध झालेला माझा जतीन यशोजवळ बसून लहान मुलासारखा रडत असलेला मी पाहिला. डॉक्टर वाधवा जतीनजवळ जाऊन त्याला स्वतःला सांभाळण्याविषयी सांगत होते. लगेच ते I C U बाहेर आले. मला दोन्ही खांद्यावर हात ठेवून म्हणाले, Mister Rao, I am very sorry. आम्ही मिसेस रावना बऱ्याच प्रयत्नांती देखील वाचवू शकलो नाही. खरं तर त्यांच्या ह्या ब्रेन ट्युमरच्या सिम्पटम्स आपल्याला बऱ्याच उशिरा जाणवल्या, तरी पण आम्हाला शंका आल्यानंतर आम्ही आमचे सर्व प्रयत्न चालू ठेवले होते. त्यांचं ऑपरेशनही व्यवस्थित पार पडलं होतं. हा ब्रेन ट्युमर पहिल्या स्टेजमध्ये असताना जर आपणा सर्वांना हे कळलं असतं तर कदाचित. मी म्हटलं, डॉक्टर तुम्ही काय बोलताय हे, म्हणजे माझी यशो? तसं साक्षीने मला सावरण्याचा खूप प्रयत्न केला. साक्षी मला यशोजवळ बसायला घेऊन गेली. हॉस्पिटलच्या सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण होईपर्यंत मी पहाटेपर्यंत यशोजवळ बसून होतो. शेवटच्या श्वासाबरोबर थंड थंड पडत गेलेल्या तिच्या हाताचा स्पर्श बरंच काही सांगून गेला. मी यशोला म्हटलं, यशो का गं असं अर्ध्यावर मला सोडून गेलीस? पण हे ऐकायला यशो आता ह्या जगात माझ्या आयुष्यात नव्हती. या कटुसत्याला धीराने सामोरं जायचं होतं मला. पहाटे चार वाजता हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्समधून जड अंतःकरणाने आम्ही यशोला घरी घेऊन गेलो. पुढील सर्व अंतिम विधी पार पडले. येणारा प्रत्येक श्वास, प्रत्येक क्षण मला माझ्यासाठी खूपच जड जात होता. घरातील, बागेतील प्रत्येक कोपरा अन कोपरा देखील यशो नसल्याची जाणीव करून देत होता. कालाय तस्मै नमः. दोन महिने कसेतरी उलटले. जतीन साक्षीच्या आग्रहाखातर सरिता वहिनी अजून इथेच होत्या. दोन वर्षापूर्वीच माझी सून, सून नव्हे मुलगी साक्षी, तिच्या प्रिय पप्पांचं एका प्लेन क्रॅशमध्ये दुःखद निधन झालं. त्यांच्या कर्तव्यदक्ष स्वभावामुळे, आपुलकीच्या वागणुकीमुळे स्क्वॉड्रन लीडर सर्वा गेल्यावर सर्वांनाच हे दुःख पचवणं खूप जड गेलं होतं. साक्षी व सरिता वहिनींचं आता कसं होणार असं सर्वांना वाटत असे. काळ हेच सर्वावर औषध असतं. येणाऱ्या प्रत्येक काळाबरोबर आपला भूतकाळ विसरणं हेच खरं, हे सरिता वहिनींनी जाणलं.
नवऱ्याच्या बरोबर केलेला तो सुंदर संसार, त्याच्याबरोबरच्या गोड आठवणी, या सर्वातून सरिता वहिनी लवकर बाहेर पडाव्यात असं जतीन साक्षीला वाटत असे. त्यात माझा छोटा नातू बॉब त्यांच्या खूप सवयीचा झाला होता. सरिता वहिनींनी सतत एकटं न राहता माणसात राहावं असं जतीन साक्षीला वाटे. तरी पण पाहुण्यांकडे इतके दिवस राहणं त्यांना जड जात असे. यशोला जाऊन दोन महिने उलटले असले तरी माझं मन कशातच रमत नसे. गार्डनिंग नाही, फिरणं नाही, बाहेर जाणं नाही. सकाळी चहा घेताना यशोच्या हातच्या चहाची आठवण, गप्पा मारताना, सकाळी पेपर वाचून तो परत नीट घडी का नाही घालून ठेवत ही यशोची गोड तक्रार. ह्या साऱ्या आठवणीमुळे मी त्यातून बाहेर पडतच नव्हतो. त्यात यशोला झालेला त्रास, का असं का, हे प्रश्न प्रश्नच राहत होते. अर्थातच जतीन, माझी सून साक्षी व आमचं सर्वस्व असलेला आमचा नातू बॉब यांच्यामुळे मी थोडा सावरलो. असे होता होता यशोला जाऊन आता सहा महिने उलटले. एके दिवशी जतीन आणि साक्षी माझ्या बेडरूममध्ये आले. पप्पा काय चाललंय, कसे आहात तुम्ही म्हणत माझ्या बेडवर बसले. साक्षी म्हणाली, पप्पा खरंच तुम्ही आता ठीक आहात ना? तसं मी म्हटलं, हो साक्षी. तेव्हा ती म्हणाली, पप्पा मला व जतीनला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. अर्थात तुमची परवानगी असेल तरच हं. मी म्हटलं, साक्षी तुला कधीपासून माझी परवानगी वगैरे लागू लागली गं? तशी ती म्हणाली, पप्पा आता मम्मीना जाऊन सहा महिने लोटले, अजूनही तुम्ही या दुःखातून बाहेर पडला नाहीत. हे सर्व खूप अवघड आहे हे मलाही कळतंय. म्हणून जतीनने व मी बऱ्याच विचारांती असं ठरवलं की तुम्हाला असं विचारायचं की, व मध्येच साक्षी थांबली. मी साक्षीला म्हटलं, साक्षी बेटा बोल ना. तेव्हा ती म्हणाली की आता तुम्ही माझे खरे पप्पा व्हावं व माझ्या मॉमने जतीनची खरी आई व्हावं. मी हे सर्व ऐकून चकितच झालो व मी म्हटलं, अगं साक्षी तू काय बोलतेस, मला काय विचारतेस, याचं काही भान वगैरे आहे की नाही तुला? तेव्हा साक्षी माझा हात धरून म्हणाली, पप्पा हे सर्व तुम्हाला खूपच धक्कादायक आहे, पण पप्पा ह्या सहा महिन्यात मी तुमची अवस्था पाहत आहे. तेव्हा रोज मला असं जाणवत होतं की मम्मी गेल्यानंतर तुम्हाला एकट्याने राहणं किती जड जाते ते, तर माझ्या मॉमला माझे डॅडी गेल्यानंतर तरी किती त्रास झाला असेल. पूर्ण आयुष्य ज्याच्यासाठी ज्याच्याबरोबर आनंदानं घालवायचं तोच असा भरल्या संसारातून निघून गेल्यावर तिची काय अवस्था झाली असेल हे मला जास्तच जाणवायला लागले. आम्ही गेल्या महिन्यात मुंबईला गेलो होतो, त्यावेळी मॉमशी पण हे बोललो. ह्या अशा विषयावर माझी मुलगी जावई माझ्याशी बोलतील हे तिला अपेक्षितच नव्हतं. खरं तर ती माझ्यावर खूप चिडली पप्पा. इतकंच नाही तर तिने माझ्याशी बोलणंही सोडलं आहे. गेला महिनाभर मला चैन पडत नव्हतं. काल परत तिला मी ईमेल पाठविलं. आज सकाळी तिचं रिप्लाय आलं.
व तिने त्यात तिचा विचार कळविला आहे. जतीनने व मी ह्या महत्त्वाच्या गोष्टीवर विचार करायला भरपूर वेळ दिला होता. तिने तिचे विचार, तिच्या मनात चाललेली घालमेल तिच्या ईमेलमध्ये खूप छान मांडली आहे. तुम्ही पण हे ईमेल वाचावं असं आम्हाला वाटते. आजच वाचावं असं नाही, मला हे सर्व काय चाललंय कळतच नव्हतं. जतीन म्हणाला, पप्पा, मला माहीत आहे की तुम्हाला आत्ता काय वाटत असेल, पण मीही या गोष्टीचा खूप विचार केला आहे. आपण प्रॅक्टिकली विचार करायला नको का पप्पा? माझ्याकडून अगदी मनापासून ह्या रिलेशनला पूर्ण संमती आहे. आता तुम्हाला खूपच महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे. टेक your own time पप्पा. कसलीही घाई नाही की गडबड नाही. तुम्ही सावकाशीने ह्या विषयावर सरिता काकूंशी बोलला हवं तर. मी सर्व बाजूंनी विचार केला. सरिता वहिनींशी ह्या विषयावर सविस्तर बोलणंही झालं. माझ्याप्रमाणेच त्यांनाही हा निर्णय घेणं खूप कठीण जात होतं. आम्ही दोघांनी यापूर्वी त्या दृष्टीने कधी पाहिलंही नव्हतं एकमेकांकडे. नेहमीच आम्हा दोघांना एकमेकाबद्दल आदर वाटत असे. आजही तो तसाच आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जतीन साक्षीने आपणहून आमच्यापुढे हा प्रस्ताव मांडला होता. खूप दूरचा विचार केला त्यांनी, नाहीतर आमच्या डोक्यात हे असलं सगळं आलंच नसतं. आणि आणि एके दिवशी मी साक्षीचे खरे पप्पा व सरिता जतीनची खरी मम्मी झाली. धन्यवाद. माझी दुसरी कथा आहे स्पर्श. आता मी त्याची प्रस्तावना आपल्यासमोर मांडत आहे. आज मी आपल्याला मी लिहिलेल्या स्पर्श या कथेची प्रस्तावना सांगत आहे. ती अशी: भारताबाहेर आपल्या कुटुंबासमवेत वास्तव्यास असणारी मुले, त्यांचे आईवडील मात्र दोघेच भारतात, असे चित्र आज सर्रास आपल्याकडे पाहायला मिळते. उतारवयात आईवडिलांना परदेशी वाऱ्या करणे शक्य नसल्याने आणि तिथे कायमस्वरूपी राहणे हेही अशक्य, त्यामुळे इथेच आपल्या समवयस्कांबरोबर, आपल्या साथीदाराबरोबर आपलं आयुष्य छान आनंदी घालवणे, आपल्या अपरोक्ष आपल्या आईवडिलांना कसलीच कमी नको म्हणून ऐशोआरामाची सर्व साधने, भरपूर बँक बॅलन्स की जो त्यांच्या रिटायरमेंटमध्ये उपयोगी पडेल म्हणून मुलांनी सर्वतोपरी घेतलेली काळजी, सर्व काही ठीक असतं. आईवडिलांनी आपल्या मनाला छान समजावलेलं असते की पूर्वीच्या काळासारखी आपली मुलं आपल्यासोबत आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत असू शकणार नाहीत. पण जो कोणी एकटा राहतो त्याच्या मनाची स्थिती किती अवघड होते. आणि हाच विचार माझ्या मनाला घर करून बसला व ह्या कथेची सुरुवात प्रत्यक्षात कागदावर उतरवली गेली. आपणा सर्वांना ही कथा नक्कीच आवडेल अशी मी आशा करते. धन्यवाद. स्पर्श.
स्पर्श ह्या शब्दात कितीतरी अर्थ दडलेले आहेत. स्पर्श हा नुसता सेक्ससाठी असतो? नाही, तो कौतुकाचाही असतो, आशीर्वादाचा असतो, सांत्वनाचा असतो आणि आनंदाचाही. पण मी पाहिलेला, मी अनुभवलेला स्पर्श हा काहीसा आगळा वेगळाच होता. खूप विचार करायला लावणारा होता. इतका की त्या विचारकोंडीतून अजून तरी मी बाहेर पडलेलीच नाही. ह्या वर्षी मला सर्वे करायचा होता अशा आईवडिलांचा की ज्यांची मुलं परदेशी स्थायिक झालेली आहेत. भरपूर पैसा मिळून ऐशोआरामासाठी लागणाऱ्या सर्व साधनांमध्ये एकरूप झालेली, त्यासाठी करावा लागणारा रात्रीचा दिवस देखील, तरी त्यालाही न डगमगता काम करणारी आमची ही पिल्लं. आईवडिलांना एक किंवा दोनच मुलं, अत्यंत लाडाकोडात वाढलेलं मूल, अपर मिडल क्लास ह्या वर्गवारीत बसणारं. मुलांच्या बौद्धिक, शारीरिक व मानसिक वाढीत कुठेच कमतरता नसते. त्यात हल्लीची पिढी उपजातच तल्लख बुद्धी घेऊनच जन्माला आलेली. मुलं मोठी झाली की त्यांच्या भविष्याचा विचार करून त्यांना शिक्षणासाठी परदेशी पाठवायचं हे आईवडिलांचं स्वप्न देखील देखील उच्च पदवी संपादन करून one of the best company so and so इथे जॉब. जॉब एक्सपिरियन्स योग्य असा मिळाला की मुलाच्या पसंतीच्या मुलीशी लग्न. पंधरा दिवसासाठी भारतात आलेला लाडका लेक झट मंगनी पट शादी करून पत्नीसहित परत परदेशी जातो. थोड्याच कालावधीत सुनेलाही तिथे उत्तम जॉब मिळतो. सर्व काही उत्तम चाललेलं असतं. वरचेवर आईवडिलांबरोबर चॅटिंग, ईमेल्स, संडेला फोनवर बराच वेळ बोलणं. शेवटी म्हणतात ना, मुलांचं सुख तेच आईबाबांचं सुख. या भारतीय संस्कृतीचं बाळकडू प्यायलेले आम्ही. मुलांच्या पंखात बळ देणारेही आम्ही. काल आम्ही मुलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून हृदयावर दगड ठेवून का होईना त्यांना परदेशी स्थायिक व्हायला प्रोत्साहन दिलं. तेच आज त्यांच्या परतीची वाट का पाहतात? पुण्यातील अथश्री ह्या फ्लॅट संस्कृतीत मला जायचं होतं. त्याआधी फोनवर अथश्रीचे इन्चार्ज यांना भेटून कोणाला भेटायचे, कधी, केव्हा, कोणत्या संदर्भात व किती वेळासाठी वगैरे फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्या होत्या. ठरल्याप्रमाणे मी दुपारी चार वाजता अथश्रीच्या गेटमध्ये पोहोचले. सिक्युरिटीमधून पास झाले व मूळच्या बेळगावच्या व लग्नानंतर पुण्याला स्थायिक झालेल्या श्रीमती प्रमिलाताई आपटेंच्या फ्लॅटमध्ये दाखल झाले. अतिशय सोज्वळ प्रसन्न व्यक्तिमत्व व टिपिकल कोकणस्थी रूप, रंग व प्रथमदर्शनीच बुद्धिमान वाटणाऱ्या प्रमिलाताईंनी हळूवारपणे दार उघडलं. हसतमुखाने त्यांनी मला म्हटलं, ये लेकी, बैस. मला सुंदरशा सोफ्यावर बसवून आजी आपण एका रॉयल अशा रॉकिंग चेअरवर विराजमान झाल्या.
मी माझी ओळख करून दिली. त्यांची ओळख करून घ्यायला, त्यांचा पूर्व इतिहास जाणायला तर मी आले होते. आजींनी मला म्हटलं, लांबून आलीस, आत जा, टेबलावर बरणीत राजगिऱ्याचा लाडू ठेवला आहे, तो घे व माठातलं पाणीही पिऊन ये. आजींची आज्ञा मी तंतोतंत पाळली. बाहेर येऊन मी परत आरामात बसले. वर मी लिहिल्याप्रमाणे ह्या आजींचंही तसंच कुटुंब आहे. एकुलता एक मुलगा, सून व नात अमेरिकेत. नात जन्मानंतर झालेल्या आनंदात आमच्या जवळच्या लोकांसाठी एक पार्टी ठेवली. सर्वांनी कौतुक केलं, पण ज्या नवीन बाळाची पार्टी ते इथे नाही. पण नेहमीप्रमाणे मी मनाला समजावलं. रोजच्या रोज नातीचे सुनेने पाठवलेले फोटो पाहत तिच्या प्रत्येक हालचालींचे, तिचं पालथं पडणं, सरकणं, रांगणं, पडता पडता चालणं, बोबडं बोबडं बोलणं हे वेब कॅमेऱ्यातून पाहताना एक क्षण वाटायचं की पटकन ह्या बछड्याला, माझ्या स्वतःच्या नातीला उचलून घ्यावं, तिला ओंजारत गोंजारत तिचे गोड गोड पापे घ्यावेत. हे पाहताना डोळ्यातल्या अश्रूंनी तीही वाट बंद केली. खरंच हे अश्रू आहेत ना, ते नको तेव्हा काय येतात माझ्या सुखाच्या आड, कळतच नाही मला. कारण मला माझ्या आनंदाचे क्षण माझ्या डोळ्यात साठवायचे होते गं. काही दिवसात माझ्या मिस्टरांची रिटायरमेंट आणि तो सोहळाही मुलगा सुनेशिवाय साजरा केला. घरी स्वस्थ बसायची सवय नसल्यामुळे हे बैचेन असायचे. नंतर नंतर तरी डायबिटीसमुळे पहिल्यासारखे ते ॲक्टिव्हही राहू शकत नव्हते. त्यात बी पीनेही पाठ सोडली नाही. मुलगा सुनेबरोबर हल्ली तरी फारच बोलणं हसणं होत असे. एके दिवशी लाईट मॉर्निंग वॉकहून आल्यावर चेस्ट पेन्स सुरू झाल्या. ताबडतोब अथश्रीच्या ॲम्ब्युलन्समधून हॉस्पिटल, ट्रीटमेंट, पण परत एकदा अटॅक आला तो सिव्हिअरच. काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं बघ. माझ्यावर हा अचानक दुःखाचा आघात सहन करणं खूप कठीण झालं. पण म्हणतात ना, आलिया भोगासी असावे सदर, याची आठवण आली व सर्व काही धीरानं घेतलं. पुढचे सर्व सोपस्कार एकटीनेच पार पाडले. मदतीचे हात होतेच, पण कुटुंब प्रमुख म्हणून माझी बरीच कर्तव्य पार पाडणं मला जमलं त्यावेळी. वडील गेल्यानंतर सातव्या दिवशी मुलगा सून नातीला घेऊन आले. मुलांनी पुढील जबाबदारी व्यवस्थित सांभाळली. त्यालाही वडील गेलेलं दुःख होतंच ना. पण अगं अशावेळी ते आपण कुणालाही सांगू नाही शकत. सर्वप्रथम त्यांनी अथश्रीमध्ये माझ्यासाठी फ्लॅट बुक केला. अलिशान बंगल्यातून सर्व सुखसोयी की ज्या वयात अत्यावश्यक असलेल्या अलिशान अशा संस्कृतीत वास्तव्य करताना परत एकदा हृदय दगडच बनवावं लागलं. जुना बंगला विकणे, बँकेचे व्यवहार, आईसाठी कधीही कशाचीही कमतरता पडू नये ह्याची सर्वतोपरी काळजी घेऊन महिन्यानंतर मुलगा सून नातीला घेऊन गेलेही परत परदेशी. नात प्रथम भेटली व अशावेळी ह्यांचं दुःख व हे असं सर्व असून काही नाही मिळालं मला. ओंजळीत न मावणारं सुख हे क्षणार्धात खाली वाहत जावं व साता समुद्रापलीकडे असणारं हे सुख मला न मिळावं, ही कुठली शिक्षा? सर्व समदुःखीच, पण आपण दुःख न दाखवणाऱ्या ह्या माहोलमध्ये दहा वर्ष कशी जातात हे माझं मलाच कळलं नाही. त्यांची ही कथा ऐकता ऐकता अंधार कधी झाला कळलंच नाही. मी आजींना म्हटलं, आजी, हे सर्व आपल्याकडील प्रकार कधी थांबणार हे माहीत नाही, पण यासाठी सर्वतोपरी प्रयत्न आम्ही जरूर करणार आहोत. काहीतरी तोडगा नक्कीच मिळणार. त्यासाठी मला तुमचे आशीर्वाद हवे आहेत. असं म्हणून मी त्यांच्या पावलांना स्पर्श करायला खाली वाकले तर त्यांच्या डबडबलेल्या डोळ्यातील अश्रू माझ्या हातावर पडले. मी म्हटलं, आजी. तर त्या म्हणाल्या, लेकी, माझी एकच इच्छा आहे, ती तू पूर्ण करशील? नाहीतर म्हणणार नाहीस ना? मी उत्सुकतेपोटी म्हटलं, सांगा ना आजी. तर त्या म्हणाल्या, तुझा हात मी माझ्या हातात घेऊ का थोडा वेळ? कितीतरी वर्षात साधा स्पर्शही नाही गं मिळाला. सर्व सुख हे पैशातूनच नाही ना गं मिळत. यंत्राचा उपयोग करत करत माणूसही एक यंत्रच बनलाय. मुलगा, सून, नात सगळे असून माझं हे दुःख मी कुणाला सांगणार? मी खूप गहिवरले. त्यांचा हात हातात घेत मी म्हटलं, आजी, मला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा तेव्हा मी तुम्हाला भेटायला जरूर येणार. असं बोलून जड अंतःकरणाने मी माझ्या आजींचा निरोप घेतला. घेतला खरा, पण घरी जाताना वाटेत एकच विचार येत होता, माझ्या आजींच्या आगळ्या वेगळ्या सुखाचा स्पर्शाचा. ट्रॅफिक जॅममधून टॅक्सी पुढे आली, पण माझे हे विचार मनाच्या ट्रॅफिक जॅममध्ये जॅमच राहिले. धन्यवाद.